नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावतीमध्ये आवक आली 60 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे 7450 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 1600 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले आहे 7050 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 587 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे 7200 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 88 क्विंटलची, किंमत कमीत कमी दर भेटले आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली 900 क्विंटलची, किंमत कमी दर भेटले आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आली 1703 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली 477 क्विंटलची, कमीत कमी दर भेटले आहे 6300 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे 7400 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे काही बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.